आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुशील बेले यांचे आमरण उपोषण मागे घेतले गेले. आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुशील बेले यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस होता. सायंकाळी साडे अकरा वाजता तहसीलदार साहेब राम शेळके यांच्या उपस्थितीत या आंदोलनाचा तोडगा काढण्यात आला. विधानसभेचे विद्यमान आमदार चंदूभाऊ उर्फ उमेश यावलकर यांनी मध्यस्थी करून संपूर्ण विषयावर चर्चा केली. त्यांना क्रांतीज्योती ब्रिगेडचे नेते माननीय अशोकजी देवते यांनी सक्रिय पाठिंबा देत महत्त्वाची भूमिका निभावली. तहसीलदार साहेब राम शेळके यांनी सर्व मागण्याबाबत लेखी स्वरूपात पत्र दिले, जे उपोषणकर्ते अविनाश भाऊ बिसांद्रे व राहुल भाऊ लांडगे, पंजाबरावजी ठाकरे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. अनेक मागण्या तात्काळ मान्य झाल्या असून उर्वरित मागण्यासाठी येत्या सव्वीस सप्टेंबर शुक्रवार रोजी सर्व संबंधित उपजिल्हाधिकारी व अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली आहे. जाहीर पाठिंबा दर्शविणाऱ्या संघटना क्रांतीज्योती ब्रिगेड, भारतीय बौद्ध महासभा Warud तालुका, शनिवार पेठ मित्रपरिवार, भोई समाज युवा संघटन, प्रहार जनशक्ती संघटना Warud तालुका, सम्यक्त्व संघटन Warud जिल्हा संघटन, B K D Khidmat foundation, Warud orange city thalassemia निर्मूलन समिती, Warud अकॉर्ड फाउंडेशन, Warud युवा शक्ती ग्राम विकास संघटना, आक्रोश जनशक्ती महिला संघटन, यंग मुस्लिम समिती या सर्व संघटना, व्यक्ती व जनतेच्या ऐक्यामुळे आंदोलनाला बळ मिळाले आणि तोडगा काढणे शक्य झाले. आंदोलन तीव्र होण्याची चिन्हे दिसत असतानाच सर्वांच्या आग्रहास व आंदोलनकर्त्याची बिघडती तब्येत लक्षात घेऊन सुशील बेले यांनी आमरण उपोषण मागे घेतले. शुक्रवारी होणाऱ्या बैठकीत उर्वरित सर्व मुद्द्यांवर तोडगा निघेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.